कधी विचार केलाय का, एका साध्या काठी रोलच्या दुकानातून एखादं अब्ज डॉलरचं साम्राज्य उभं राहू शकतं? होय, बरोबर बोलते मी. ही आहे रेबेल फूड्सची जबरदस्त गोष्ट, ज्याची सुरुवात झाली होती फक्त रोल्स विकण्यापासून आणि आज त्यांचं मूल्य आहे तब्बल एक पूर्णांक चार अब्ज, म्हणजे जवळपास चौदाशे वीस कोटींचं फूड साम्राज्य. दोन हजार अकरा मध्ये दोन मित्र जयदीप बमन आणि कल्लोळ बॅनर्जी, I I एमचे माजी विद्यार्थी, पुण्यात आले आणि सुरू केला फासोस नावाचा छोटासा उपक्रम. फक्त काठी रोल्स विकून त्यांनी लोकांची मनं जिंकायला सुरुवात केली. पण फक्त रोल्समधून फारसा फायदा होत नव्हता. त्यांनी पिझ्झा विकण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना जमलं नाही. यामुळे त्यांना मोठा धडा मिळाला. प्रत्येक फूड ब्रँडची स्वतःची एक खासियत असते. या धड्यामुळे त्यांनी नंतर ओव्हन स्टोरी नावाचा पिझ्झा ब्रँड सुरू केला आणि हाच ठरला गेम चेंजर. ओव्हन स्टोरीच्या यशानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि मग आले एकामागोमाग एक ब्रँड्स. बिर्याणीसाठी बेहरोज बिर्याणी, चायनीजसाठी मॅड्रिन ओक, गोडसाठी स्वीट टूथ आणि अजून कितीतरी ब्रँड्स, जसे की the good bowl. Rebel फूड्सचं खरं वेगळंपण म्हणजे क्लाउड किचन मॉडेल. साधा अर्थ, महागडी रेस्टॉरंट उघडायची गरज नाही. त्याऐवजी छोट्या किचनमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे पदार्थ बनवता येतात आणि ऑनलाईन ऑर्डरमुळे लोकांपर्यंत पोहोचवता येतात. यामुळे खर्च कमी आणि पोहोच मोठी. या आयडियामुळे त्यांचा बिझनेस झपाट्याने वाढला. दोन हजार बावीस मध्ये महसूल होतं आठशे एकोणसाठ कोटी आणि दोन हजार चोवीस मध्ये पोहोचले तब्बल चौदाशे वीस कोटींवर. आज त्यांच्या चारशे पन्नास पेक्षा जास्त क्लाउड किचन्स भारतातील सत्तर शहरांमध्ये आहेत. इतकंच नाही, त्यांनी युएई, युके आणि सिंगापूरमध्ये पाय रोवले आहेत. जयदीप आणि कल्लोळ यांनी दाखवून दिलं की फक्त खाद्यपदार्थ विकणं पुरेसे नाहीये, त्यामागे वेगळे बिझनेस मॉडेल आणि हटके विचार असणं फार गरजेचं आहे. त्यांनी क्लाउड किचनद्वारे जगभरात नवा ट्रेंड निर्माण केला. त्यांची कथा हे सिद्ध करतं, योग्य धडपड, तंत्रज्ञानाचा वापर आणि हटके कल्पना असली तर छोट्या दुकानातूनही साम्राज्य उभं करता येतं. तर मित्रांनो, ही होती एक साध्या काठी रोल्सपासून सुरू झालेली आणि अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलेली रेबेल फूड्सची जबरदस्त सफर. तुम्हाला ही स्टोरी आवडली आहे का? तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ह्यांचा कोणता ब्रँड जास्त आवडतो हेही सांगा. अजून अशाच प्रेरणादायी बिझनेस स्टोरीज ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या आणि प्रेरणादायी प्रवासासोबत.